एक अकरा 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 पंचवीस अकरा एकावन्न अकरा ऐंशी अकरा ऐंशी अकरा ऐंशी अकरा ऐंशी पाचशे एकावन्न पाचशे साठ पाचशे ऐंशी पाचशे ऐंशी पाचशे ऐंशी सहाशे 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 अकरा सहाशे अकरा सहाशे अकरा सहाशे अकरा इकडे सहाशे अकरा पंचवीस सहाशे अकरा सहाशे अकरा.
काय शूटिंग काढायचं तुम्हाला लय गांडीला नको. शूटिंग काढ नका.
सहाशे ऐंशी सहाशे अकरा आज मेथीचा बाजार बदला शंभरांसाठी.
चला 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 हे घ्या चला. पंधराशे एक पंधराशे एक पंधरा पंधरा पंचवीस पंधरा एकावन्न पंधरा एकावन्न पंधरा साठ पंधरा साठ शेकडा पंधरा पंधरा ऐंशी पंधरा ऐंशी पंधरा ऐंशी पंधरा ऐंशी पंधरा ऐंशी पंधराशे पंधराशे एक पंधराशे एक पंधराशे एक पंधराशे एक पंधराशे एक रहीम पंधराशे एक पंधराशे एक बाबू जाधव
पंधरा ऐंशी शेपूचा बाजार बदला शंभरांसाठी. पंधराशे एक शापूचा बाजार बदला शंभरांसाठी. पंधराशे एक शापूचा बाजार बदला शंभरासाठी.
पंधरा तीस पंधरा तीस पंधरा तीस पंधरा तीस एरंडे पंधरा तीस चाळीस पंधरा चाळीस पंधरा साठ पंधरा सत्तर पंधरा ऐंशी पंधरा नव्वद सोळाशे एक सोळाशे एक सोळा अकरा सोळा पंचवीस सोळा पंचवीस सोळा तीस सोळा चाळीस सोळा एकावन्न सोळा साठ सोळा सत्तर सोळा सत्तर
पंधरा तीस शेपूचा बाजार बदला शंभरासाठी.
ऐंशी रुपये.
सोळा ऐंशी सोळा ऐंशी सोळा ऐंशी सोळा
सोळा ऐंशी मेथीचा शेपूचा बाजार बदला शंभरांसाठी.
पाचशे एक पंचवीस पाचशे पंचवीस पाचशे पंचवीस पाचशे पंचवीस पाचशे पंचवीस
पाचशे पंचवीस मेथीचा बाजार बदला शंभरासाठी.
पाचशे पंचवीस पाचशे पंचवीस पाचशे पंचवीस चला
पाचशे पंचवीस मेथीचा बाजार बदला शंभरांसाठी.
चला चारशे पाचशे एक पाचशे एक पाचशे एक पाचशे एक पाचशे एक
पाचशे एक मेथीचा बाजार बदला शंभरांसाठी.
एकशे एक्कावन्न तीनशे एकावन्न चारशे एकावन्न चारशे ऐंशी नव्वद पाचशे पाचशे एक पाचशे अकरा पंचवीस पाचशे पंचवीस पाचशे एकावन्न पाचशे एकावन्न साठ पाचशे साठ सत्तर पाचशे ऐंशी पाचशे ऐंशी पाचशे ऐंशी पाचशे नव्वद सहाशे एक सहाशे एक सहाशे एक पाचशे एक
पाचशे एक सहाशे एक मेथीचा बाजार बदला शंभरांसाठी.
पाचशे अकरा पाचशे एकावन्न पाचशे एकावन्न पाचशे ऐंशी पाचशे ऐंशी इकडं पाचशे ऐंशी पाचशे ऐंशी किरण
पाचशे ऐंशी मेथीचा बाजार बदला शंभरांसाठी.
दोनशे पंचवीस चारशे ऐंशी चारशे पाचशे पाचशे पंचवीस पाचशे चाळीस पाचशे एकावन्न पाचशे साठ पाचशे ऐंशी सहाशे एक सहाशे एक सहाशे एक सहाशे अकरा सहाशे अकरा सहाशे अकरा अकरा
सहाशे अकरा मेथीचा बाजार बदला शंभरांसाठी.
पाचशे पंचवीस पाचशे पंचवीस पाचशे पंचवीस पाचशे पंचवीस
पाचशे पंचवीस मेथीचा बाजार बदला शंभरांसाठी.
चला हजार एक एक हजार एक एक हजार एक एक हजार एक अकरा एक हजार पंचवीस एक हजार एकावन्न एक हजार ऐंशी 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 एरंडेकर एक हजार
एक हजार ऐंशी धन्याचा बाजार बदला शंभर रुपयांसाठी.
अकराशे अकरा पंचवीस अकरा तीस अकरा चाळीस अकरा एकावन्न अकरा साठ बाराशे बाराशे एक बाराशे बारा बाराशे बारा बारा पंचवीस बारा एकावन्न बारा एकावन्न बारा एकावन्न बारा एकावन्न बारा एकावन्न
गावठी धना आहे. बारा एकावन्न धन्याचा बाजार बदला शंभर रुपयांसाठी. गावठी धना आहे.
पंचवीस तेरा एकावन्न तेरा ऐंशी तेरा ऐंशी चौदाशे चौदाशे एक, चौदाशे चौदा, चौदाशे चौदा, चौदाशे चौदा, चौदाशे पंचवीस, चौदा एकावन्न, चौदा साठ, चौदा साठ, पंधराशे एक, पंधराशे एक, मांढरे तेराशे एक, पंधराशे एक, पंधरा पंचवीस, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधरा एकावन्न, पंधरा ऐंशी, पंधरा नव्वद, सोळाशे एक, सोळाशे एक, तन्मय मुळे.
पंधराशे एक शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. सोळाशे एक मे शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
एक, पंधराशे एक, पंधराशे एक.
पंधराशे एक शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
इकडं. चला चला चला. चारशे पंचवीस, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे साठ, चारशे सत्तर, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, चारशे एकावन्न,
पाचशे अकरा मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
तीसशे गणेश शेठ तीसशे, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चालते का? चारशे पंचवीस, चारशे पंचवीस, चारशे पंचवीस, चारशे पंचवीस,
चारशे पंचवीस मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
चारशे एक, चारशे एक, चारशे अकरा, चारशे पंचवीस, चारशे एकावन्न, पाचशे एक, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे पंचवीस, पाचशे तीस, पाचशे तीस, पाचशे तीस, पाचशे तीस, पाचशे तीस,
पाचशे तीस मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
पाचशे तीस, चाळीस, पाचशे चाळीस, पाचशे चाळीस, कोणला करू? पाचशे चाळीस, पाचशे चाळीस, पाचशे चाळीस, दत्त कृपा. चला ग्राउंडवर.
पाचशे चाळीस मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
सहाशे तीस, सहाशे चाळीस, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, बाबूदा सहाशे सत्तर, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी,
टाकी मला सहाशे साठ.
सहाशे ऐंशी मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
चारशे साठ, सत्तर, ऐंशी, चारशे ऐंशी, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे अकरा, पाचशे पंचवीस, पाचशे चाळीस, पाचशे चाळीस, एकावन्न, पाचशे एकावन्न, साठ, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे साठ,
सत्तर टाक पाचशे पंचवीस.
पाचशे साठ मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
पंचवीस, पाचशे एकावन्न, पाचशे साठ, सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे सत्तर,
पाचशे सत्तर मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
पाचशे सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे सत्तर, ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, नव्वद, पाचशे नव्वद, पाचशे नव्वद, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, जोडे.
सहाशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
एक, पाचशे एक, पाचशे अकरा, पाचशे एकावन्न, पाचशे ऐंशी, सहाशे एक, सहाशे पंचवीस, सहाशे तीस, सहाशे एकावन्न, सहाशे साठ, सत्तर, सहाशे ऐंशी, नव्वद, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, पंचवीस, सातशे पंचवीस, चाळीस, सातशे चाळीस, सातशे चाळीस, सातशे चाळीस,
ए पुण्या, ए पुण्या, इकडे ना.
सातशे चाळीस धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. अशा धना आहे.
सातशे एक, एकावन्न, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, नव्वद, सातशे एक, सातशे एक, पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस,
सातशे पंचवीस धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. पाचशे धना आहे.
तीस, सहाशे तीस, सहाशे चाळीस, सहाशे एकावन्न, सहाशे साठ, सहाशे सत्तर, सहाशे ऐंशी, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, रहीम सहाशे
सहाशे नव्वद मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
पंचवीस, पाचशे तीस, पाचशे चाळीस, पाचशे चाळीस, पाचशे एकावन्न, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे साठ, सत्तर, पाचशे ऐंशी, पाचशे नव्वद, सहाशे, सहाशे एक, झालो पुन्हा एकदा.
सहाशे रुपये मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
तीनशे एक एकावन्न, चारशे एक, चारशे साठ, पाचशे एक, पाचशे अकरा, पाचशे पंचवीस, पाचशे चाळीस, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न,
पाचशे एकावन्न मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
पाचशे सत्तर, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, नव्वद, पाचशे नव्वद, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस,
सहाशे पंचवीस मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
पंचवीस, संतोष शेठ, चला तिकडं.
सहाशे पंचवीस मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
चारशे एक, चारशे अकरा, सातशे एक, सातशे पंचवीस, सातशे आठ, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक,
आठशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
आठशे एक,
आठशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. गावठी धना आहे.
आठशे एकावन्न, आठशे ऐंशी, नऊ- नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे एक, हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक,
ए तीस आणि साठ कुठे गेले? नव्वद कर बरं.
एक हजार एक शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
पाचशे एकावन्न, पाचशे साठ, सहाशे एक, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा पंचवीस, सहाशे तीस, चाळीस, सहाशे एकावन्न, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ,
सहाशे पंचवीस एकावन्न.
सहाशे साठ धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
सहाशे सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ, सत्तर,
अशोधाई धना आहे. सहाशे साठ धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
एकावन्न, एकावन्न, अकरा, पाचशे अकरा, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे चाळीस, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, किरण पिंगळे, एकावन्न, संतोष शेठ.
अशोधाई धना आहे. पाचशे एकावन्न मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
तीनशे एक, तीनशे एक, तीनशे एक, तीनशे ऐंशी, नव्वद, चारशे नव्वद, चारशे नव्वद, चारशे नव्वद, एकावन्न, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे अकरा, सहाशे पंचवीस, सहाशे एकावन्न, सहाशे साठ, सहाशे ऐंशी, सहाशे नव्वद, सातशे एक, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे एकावन्न, सातशे साठ, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे पंचवीस, आठशे तीस, आठशे तीस, आठशे एकावन्न, आठशे साठ, आठशे ऐंशी, आठशे नव्वद, नऊ आठशे नव्वद, आठ नऊशे पंचवीस, नऊशे तीस, नऊशे तीस, नऊशे तीस एकावन्न, नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे ऐंशी, नऊशे नव्वद, नऊशे नव्वद, नऊशे नव्वद, नऊशे नव्वद,
नऊशे नव्वद शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
आठशे, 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 आठशे अकरा, आठशे पंचवीस, आठशे तीस, आठशे तीस एकावन्न, आठशे साठ, आठशे सत्तर, नऊशे एक, नऊशे एक, चंदू सांडभोर.
सगळे अकरा तीस सपोज भरतो साठ. आता दे
नऊशे एक शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
दहा रुपये दहा रुपये दहा रुपये.
सातशे पंचवीस, सातशे चाळीस, सातशे चाळीस, सातशे चाळीस, सातशे चाळीस, सातशे सहाशे,
सातशे चाळीस धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. गावठी धना आहे.
सहाशे एक, सहाशे एक, सहाशे अकरा, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस चाळीस, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, बाबू दादा
बाबू जाधव पंचवीस. बाबू जाधव एक्कावन्न.
सहाशे एकावन्न मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
बाबू जाधवला पडले.
सहाशे अकरा, सहाशे एकावन्न, सहाशे सहाशे सत्तर, सहाशे ऐंशी, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सहाशे
ऐंशी.
बाबू जाधव.
नव्वद, सहाशे नव्वद,
बाबू जाधवला लागली.
सहाशे नव्वद मेथीचा बाजारभाव झाला आहे शेंबुडांसाठी.
पंचवीस, सहाशे एकावन्न, सहाशे साठ, सहाशे सत्तर, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, इकडं सहाशे नव्वद, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक,
एक्कावन्न. किरण पिंगळे हे घे. हा
सातशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शेंबुडांसाठी.
घ्या.
पाचशे एक, पाचशे ऐंशी, शेकडा वीस, पाचशे ऐंशी, सहाशे, सहाशे, सहाशे एकावन्न, सहाशे ऐंशी, सातशे
अकरा.
गावठी का?
एक, सातशे
अकरा.
मामाला चल नव्वद.
एकावन्न, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे पंचवीस,
अकरा.
गावठी शेकडा वीस आहे रे.
नऊशे एक, नऊशे एकावन्न, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एकावन्न, अकरा, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, एक हजार एक,
एक हजार एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला आहे शेंबुडांसाठी. गावठी धना आहे.
सहाशे एकावन्न, सहाशे अकरा, सहाशे पंचवीस, सहाशे तीस, सहाशे तीस, सहाशे तीस चाळीस, सहाशे चाळीस, सहाशे एकावन्न, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ, पाचशे
सहाशे अकरा. तीस. बाबू जाधव. एकावन्न कर. तोंडाने मार्ग की येऊन टाक पाचशे.
सहाशे साठ मेथीचा बाजारभाव झाला आहे शेंबुडांसाठी.
एक, पाचशे एक, अकरा, सहाशे एक, सहाशे पंचवीस, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे
सहाशे एकावन्न मेथीचा बाजारभाव झाला आहे शेंबुडांसाठी.
पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, सहाशे एक, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा,
सहाशे अकरा मेथीचा बाजारभाव झाला आहे शेंबुडांसाठी.
अकरा, एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, संत एकावन्न, साठ, सहाशे ऐंशी, सातशे एक, सातशे एक, सातशे एक अकरा, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे चाळीस, सातशे चाळीस, सातशे चाळीस, सातशे चाळीस, सातशे चाळीस,
सहाशे एकावन्न मेथी शेपूचा बाजारभाव झाला आहे शेंबुडांसाठी. सातशे चाळीस शेपूचा बाजारभाव झाला आहे शेंबुडांसाठी.
सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक,
सहाशे एक शेपूचा बाजारभाव झाला आहे शेंबुडांसाठी.
अकरा, सहाशे पंचवीस, सहाशे चाळीस, सहाशे चाळीस, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, रहीम, सहाशे एकावन्न,
सहाशे एकावन्न शेपूचा बाजारभाव झाला आहे शेंबुडांसाठी.
सहाशे एक, सहाशे एक, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न,
सहाशे एकावन्न शेपूचा बाजारभाव झाला आहे शेंबुडांसाठी.
सहाशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, गणेश कटी,
सहाशे एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला आहे शेंबुडांसाठी. आवश्यक धना आहे.
सहाशे पंचवीस, सहाशे तीस, सहाशे एकावन्न, सहाशे साठ, सहाशे साठ, सत्तर, सहाशे ऐंशी, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सातशे एक, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे पंचवीस, सातशे तीस, सातशे चाळीस, सातशे चाळीस एकावन्न, सातशे एकावन्न, एन एस.
सातशे एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला शेंबुडांसाठी. आवश्यक धना आहे.
पाचशे, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, मुटके एकावन्न, चारशे एकोणसाठ, चारशे साठ, चारशे साठ, चारशे सत्तर, चारशे ऐंशी, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे अकरा, पाचशे पंचवीस एकावन्न, पाचशे एकावन्न, तन्मय मुळे.
पाचशे एक मेथीचा बाजारभाव झाला शेंबुडांसाठी. पाचशे एकावन्न मेथीचा बाजारभाव झाला शेंबुडांसाठी.
एक, सातशे एक, सातशे, आठशे, आठशे अकरा, नऊशे एक, नऊशे अकरा, एक एक हजार एक, एक हजार अकरा, एक हजार पंचवीस, एक हजार एकावन्न, एक हजार साठ, एक हजार सत्तर, एक हजार ऐंशी, नव्वद, अकराशे एक, अकराशे अकरा, अकरा एकावन्न, अकरा साठ, अकरा सत्तर, अकरा ऐंशी, नव्वद, बाराशे पंचवीस, बाराशे तीस, बाराशे एकावन्न, बाराशे साठ, बाराशे ऐंशी, नव्वद, बाराशे नव्वद, बाराशे नव्वद, बाराशे नव्वद, बाराशे नव्वद, बाराशे नव्वद,
ऐंशी, सत्तर, नव्वद, तीस, साठ, नव्वद, बाबू जातो चौदाशे कर.
बाराशे नव्वद धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. गावठी धना आहे.
तीनशे अकरा,
तर बाबू जातो याला दे.
बहात्तर.
बारा चारशे ऐंशी,
चारशे ऐंशी, पाचशे, पाचशे पंचवीस, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे साठ, पाचशे सत्तर, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी,
पाचशे अकरा, पैसे आला.
पाचशे ऐंशी मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
पाचशे पंचवीस, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे
ए वसी मार पाच साठ आहे. साठ मार त्याला नाही शेटला मार याला दे याला दे.
अरे घे ना आता,
ऐंशी.
मूठ आहे मूठ आहे त्याला दे.
त्यालाच द्या.
एकच चिठ्ठी मुटकेची ठेवा. चला,
बहुमत केलं तू घे.
पाचशे ऐंशी मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
ऐंशी, नव्वद, पाचशे नव्वद, सहाशे एक, सहाशे पंचवीस, सहाशे एकावन्न, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, पंचवीस, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, कोकणी.
सातशे एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. अशोकदाई धना आहे.
सातशे एक, सातशे एक, सातशे अकरा, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस,
सातशे पंचवीस धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. अशोकदाई धना आहे.
पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, कोणी पाचशे बावन्न आलं?
एकावन्न बावन तुला ऐकून आलं का? हे बघ आहे इथे.
पाचशे साठ, पाचशे साठ, सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे ऐंशी, पाचशे नव्वद, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक तिकडे चालली, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा,
सत्तर, ए बस, बस जागा नाही, बस बस शेट, बस जागा नाही तर पुढे पुढे घेतलं तरी चालेल, मग इथं गाडी घुसन एखादी.
सहाशे अकरा मी मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
सहाशे एक, सहाशे एक,
सहाशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सातशे एक,
शेकडा पंधरा घ्या,
शेकडा पंधरा रे
पंधरा घ्या.
शेकडा पंधरा, सातशे साठ, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक,
ले काढले
कोण आहे रे? अकरा कर
आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे पंचवीस,
बाबू जातो टाक. तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी.
सत्तर, सातशे सत्तर, आठशे सत्तर, आठ आठशे सत्तर, आठशे सत्तर, आठशे सत्तर, आठशे सत्तर, आठशे सत्तर, आठशे सत्तर,
ए सातशे सत्तर. मग काय चुकतो काय बाबू जाधव
आठशे सत्तर धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. गावठी धना आहे.
सातशे सातशे एकावन्न, सातशे साठ.
साठ पाच आठशे
हे पण आहे का? हे पण आहे. चला, आठशे एक, आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे साठ, आठशे सत्तर, आठशे ऐंशी, आठशे
ऐंशी
दे लावडे हात इकडे दाम त्याला.
नव्वद, आठशे नव्वद, नऊशे एक, नऊशे अकरा, नऊशे अकरा, कर्डिले.
नऊशे टाक.
नऊशे अकरा धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. गावठी धना आहे.
आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे अकरा, बाबूजा.
आठशे अकरा धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. गावठी धना आहे.
आठशे अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा.
सातशे अकरा धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. गावठी धना आहे.
शेतकरी मित्रांनो, आज अ, लिलाव संपलेले आहेत. तर धना मेथी शेपूचे काय लिलाव झालेले आहेत याचा आपण आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करत जा. तर मित्रांनो, आज धना मेथी शेपूची आवक भरपूर प्रमाणात झाल्यामुळं आज अ, सर्वच भाज्यांचे बाजार सगळे डाऊन राहिलेले आहेत. तर त्याच्या खालोखाल जास्तीत जास्त बाजारभाव धन्याला मिळाला आहे. त्याच्यावर <clears throat> त्याच्यावर जराशी गावठी धाना जो आहे त्याला बाजार बऱ्यापैकी झालेला आहे. त्याच्या म, श अ, शेपूचा बाजारभाव आज जरी थोडं वाढला होता, नंतर परत डाऊन झाला. अशा पद्धतीने आज बाजारभाव झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपला LokBharari Yash Meher हा यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच मित्रांनो, आपला हा चॅनल शेतकऱ्यांचा चॅनल आहे, त्यामुळं या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून शेअर करत जावा. मित्रांनो, LokBharari हा यश मेहर हा जो चॅनल आहे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचण्यासाठी आपण आपल्या स्टेटसला ठेवा आणि अ, बाकी शेतकऱ्यांना पण शेअर करत जावा, हे विनंती. धन्यवाद.